हॅलो, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. Video चालू केला नाही तोपर्यंतच खोकला. तब्येत बरी नव्हती ना माझी, तर त्याच्यामुळं खोकला अजून आहे. म्हणजे तब्येत आहे आता बरी, दवाखान्यात काही गेली नाही मी, पण गोळ्या वगैरे खाऊन बरी आहे. आईंचा आणि त्यांचा फोन येत होता की बरं वाटतंय का, आहे का आता बरी तब्येत, नाही तर दवाखान्यात जा. तर अशी काळजी करणारं कोण असल्यावर छान वाटतं आहे ना. तर माझ्या घरच्यांना तर काय माहितीच नाही आजारी आहे का नाही, कारण फोन नाही आणि तिकडं पण वेगळं काहीतरी सिच्युएशन चालली, त्याच्यामुळं फोन नाही काय नाही. आणि आईंचे ते फोन वगैरे बघून ऐकून मला जरा भारी वाटतं. कधी कधी काळजी करणारं कधी असलं ना कोण पाठीमागे आपल्या, तर छान वाटतं. पण कसं असतं, कधी कधी ही काळजी आहे ना ज्या त्या वेळेला म्हणजे जेव्हा पाहिजे तेव्हाच केली ना, तर त्याचं अजून महत्त्व वाढतं, बरोबर. जेव्हा वेळ निघून गेल्यानंतर ते काळजी वगैरे करण्यात काही अर्थ नसतो. म्हणजे हे मी आईंच्या आणि त्यांच्या बाबतीत नाही सांगत आहे, कोणत्या पण नात्यामध्ये तुम्ही समजून घेऊ शकता आता मी कशाबद्दल किंवा काय बोलते ते. पण कधी आपण कधी म्हणजे आपण जेव्हा रिलेशन आपलं चांगलं असतं, म्हणजे एक प्रकारे आता लग्न झाले तर आपण एकमेकांना गृहीत धरायला लागतो की नाही हे असंच असणार आहे, किंवा आपली मनमानी गाजवायला लागतो, समोरच्याला गृहीत धरतो किंवा ती असणारच आहे, तो असणारच आहे, त्याच्यामुळे आपण एकमेकांना गृहीत धरतो आणि त्याच्यामुळे ना समोरच्याला थोडंसं कुठेतरी खटकतं. कारण कोणाला आपापलं म्हणणं मांडण्याचं किंवा आपलं मनाप्रमाणे वागण्याचं, जगण्याचा सगळ्यांनाच हक्क असतो. आणि जर तोच हे केला तर मग कुठेतरी ते हे व्हायला लागतं. मग जेव्हा नातं चांगलं असतं तेव्हाच आपण अजून काळजी घेतली की कुठं काय होतंय, कुठं काय आपल्याला लक्ष द्यायची गरज आहे. जेव्हा आपण हे तेव्हाची तेव्हाच करतो ना, तेव्हा ते नातं अजून बहरत जातं. आणि जेव्हा आपण ह्या गोष्टीकडे, छोट्या छोट्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतो, तेव्हा ते काय म्हणतात त्याला, तेव्हा ते नातं टिकत नाही अजिबात. छोट्या छोट्या गोष्टी जेव्हा मोठ्या होतात, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीपासूनच सुरुवात होते नातं बिघडण्यासाठी किंवा काय होण्यासाठी. त्याच्यामुळं आपण ना छोट्या छोट्या गोष्टी आधी हे करायला पाहिजेत, पार्टनरसोबत त्या गोष्टी बोलल्या पाहिजेत खुले मनाने. तुला माझा कोणता कसा राग आला आहे, कशामुळं काय झालं आहे, कोणत्यामुळं तुला कोणता शब्द माझा तुला लागला आहे, किंवा ते आपण नंतर टाळले पाहिजे, ते विषय टाळले पाहिजे बोलायचे. म्हणजे बोललं पाहिजे प्रत्येक विषयावरती, पण कोणते शब्द आपण नाही वापरायला पाहिजे, कारण कोणाला कोणत्याबद्दल, कशाबद्दल, कोणत्या शब्दाचा कधी राग येईल हे समजत नाही. आणि ते नंतर ते मनात घर करून राहतं की ह्या व्यक्तीने मला अशी बोलली, ही व्यक्ती मला तशी बोलली. आणि बोलण्याच्या ना म्हणजे रागाच्या भरात किंवा आपण भांडणामध्ये म्हणा, रागाच्या भरात म्हणा, विचार करत नाही समोरच्याच्या मनाचा. आणि त्याच्यामुळे काय होतं की आपण बोलत राहतो, बोलत राहतो, पण जो व्यक्ती ऐकतोय, ज्याला आपण बोलतोय, ज्याला लागतात त्या गोष्टी मनापर्यंत जातात. आणि ते आपण बोलतो ना, मारलेला वन निघून जातो पण बोललेला शब्द लक्षात राहतो तसाच. तर तसं पद्धतीने काहीतरी होतं. त्या गोष्टी ज्या आहेत ते बोलणं जे आहेत ते बाणासारखे मनावरती रुतले जातात आणि त्याचं व्रण कधीच नाही जात. बोललेले शब्द कधीच माघारी घेता येत नाहीत. आणि त्याच्यामुळेच म्हणतात ना, बोलणं हे कधी पण आपण जे बोलतो ना ते विचार करून बोलायचं. जीभ आपली ही शस्त्रासारखी आहे, तलवारीसारखी आहे. ते शब्द गेलेले परत माघारी आपण घेत नाही, घेताच येत नाही कधीच. आणि किती आपण सॉरी बोलले, किती काही बोलले, किती वरनं आपल्याला त्याच्यानंतर किती पण पस्तावा झाला, पण त्याच्यानंतर काय उपयोग नाही होत. ते थोड्यापुरतं आपल्याला वाटतं की, पण ते शब्द जे आहेत ना ते लागतात. आणि ते कधी पण किती ते नातं जरी नंतर चांगलं झालं तरी पण ते विचार येतात कधी कधी मनात, हा व्यक्ती मला असं असं बोलला होता. त्याच्यामुळे आपण जो बोलतोय, आपण जे वागतोय, जे बोलतोय, समोरच्याला काय होतंय किंवा त्याला कसं वाटत असेल ह्याचा विचार केला पाहिजे. कारण आपल्याला जर कोणी बोललं तर आपल्याला कसा राग येईल, आपल्याला कसं त्याचं वाईट वाटेल, बरोबर. ह्या गोष्टी पण महत्त्वाच्या आहेत. कारण नंतर वेळ गेल्यानंतर ना काही उपयोगाचं नाही. किती पण माफी मागा, किती काही केलं, किती काही केलं तरी त्याचा उपयोग नाही. कारण तो व्यक्ती मनातून नाही, हृदयातून नाही, डोक्यातून उतरलेला असतो. म्हणजे हृदयातून उतरून डोक्यात बसलेला असतो. त्याच्यामुळं जे बोलायचं आहे, जे करायचं आहे ते विचारपूर्वक केलं पाहिजे. आणि मना म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आपल्या घरातल्या लोकांना आपण बोलतो, गृहीत धरतो, पण गृहीत धरणं पण एक खूप मोठं हे होऊन जातं. गृहीत धरणं पण चांगलं नाही ना. त्यांना पण त्यांचे विचार आहेत, त्यांना पण त्यांचे निर्णय घ्यायला सक्षम आहेत किंवा त्यांना त्यांची लाईफ आहे. आपण त्यात ढवळाढवळ काय करून उपयोग नाही, बरोबर. या छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष दिलं तर माणसं तर चांगली आहेतच, माणसं चांगलीच असतात सगळे, मनाने सगळे चांगलेच असतात. पण घात कुठं होतो? जिभेमुळे घात होतो. त्याच्यामुळे शब्द जरा जपून वापरले पाहिजेत आपण. ज्या त्या वेळेला जे ती काळजी, ज्या त्या गोष्टी ज्या आहेत त्या वेळच्या वेळेला केल्या ना, तर त्याचा उपयोग कधी पण होतो. आणि हेच असं तुटणाऱ्या नात्यांबद्दल बोलायचं झालं ना, तर मला पण हेच बोलायचं आहे. वाईट वाटलं ना, जिथल्या तिथं, म्हणजे आपण जेव्हा बोललो ना, तेव्हा तिथल्या तिथं, आपण जेव्हा दुसऱ्यांना बोलतो ना, तेव्हा आपल्यामध्ये माफी मागण्याची पण तेवढी क्षमता असली पाहिजे की नाही बाबा, माझं इथं इथं चुकलं होतं, माझं तिथं मला हे नव्हतं बोलायला पाहिजे. असं जर बोललं ना, तर ती नाती राहतात. आणि नाही, मी बोलून गेले असेल, मी बोललो असेल, मी रागात होतो तेव्हा माझ्या तोंडातून निघून गेले असतील गोष्टी, समजून घे, असं जर म्हणलं ना, मग उपयोगाचं नाही. जिथं आपल्याला राग येतो, जिथं आपण बोलतो, आपल्याला माहिती आहे आपल्या तोंडातून असे शब्द निघतात, आपल्या तोंडातून असे वाक्य निघतात जेणेकरून दुसऱ्यांची मनं दुखावतात, तर तिथं तुम्ही ही पण तुमची तयारी ठेवायला पाहिजे की नाही बाबा, आपलं चुकलंय तर आपण माफी पण मागायला पाहिजे. कारण बोलण्याने, तुम्ही जेव्हा बोलता तेव्हा दुसऱ्याचं मन दुखतं आणि आपण जर एका सॉरीनी काय होणार आहे? पण माणसाकडे इगो असतो ना खूप मोठा, <laughs> त्याच्यामुळे नडतं सगळं, बरोबर. आणि नंतर वेळ गेल्यानंतर मग त्याचा काही उपयोग नाही, सॉरी म्हणून काय उपयोग नाही, किंवा मग त्याला किती पण मलमपट्टी करा तुम्ही, एकदा जखम झाली झाली, त्याला किती काय केल्यानंतर झालेल्या गोष्टी परत येत नाहीत, त्या सुधारता येत नाहीत. ते म्हणतात ना, कबीर जे म्हणतात ना की एका नात्याला जर गाठ पडली, दोऱ्याला जर गाठ पडली, तर ते म्हणजे एकदा दोरा जर तुटला, समजा विश्वासाचा म्हणा किंवा कशाचा, तो दोरा जर तुटला तर ते किती पण आपण जॉईन करण्याचा प्रयत्न करा, कसा पण प्रयत्न करा, पण ते काय होतं, त्याच्यामध्ये ते गाठ पडतीच, अगोदरसारखं ते राहत नाही दोरा. किंवा विश्वासाचं पण तसंच आहे, नात्याचं पण तसंच आहे, अगोदरसारखं ते राहत नाही. त्याच्यामुळे बोलताना विचार करा, समजून घ्या एकमेकांना. <laughs> ज्या त्या वेळेला जी ती काळजी दाखवा, ज्या त्या वेळेला जो तो जे आहे बोलायचे त्या त्या वेळेला घ्या, नंतर काय उपयोगी होत नाही त्याचा. तुम्हाला जसं समजायचं, आता मी जो व्हिडिओ बनवला आहे, जो अर्थ काढायचा तुम्ही काढू शकता त्याच्यावरती, बाकी दुसरं मी काहीच नाही बोलू शकत आता. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तयार होत होते मी आता, मार्केटला जायचं आहे मला. तर आजपासून श्रावण सुरू होतोय, मग म्हटलं म्हणजे श्रावण तर कालपासूनच झालं आहे तसं सुरू, काल दोन दिवस झालं. पण आज भाजी काय बनवायची ह्याचा विचार चालला होता, तर बघूया आता मार्केटमध्ये जाते, काय भाजी घेता येते घेते. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, thank you for watching, bye bye. आणि नक्की सांगा, आणि आता परत असं नका म्हणू की हां ही लागली शानी सांगायला, कारण भरपूर कमेंट अशाच असतात, हा हिला लय कळतं, ही लय शानी समजते स्वतःला, केसांवरनंच सारखे हात फिरवते आणि असंच करते आणि तसंच करते. अरे माझी केस आहेत, मी हात फिरवेल नाही तर काही करेन. कमेंट असतात मला, त्याच्यामुळे मी बोलते, ठीक आहे. तर चला बाय बाय.